kahin ölse, bir insan hayal sayısı olsun. Açanlar yerler istiyorsa sayısı. Anif kası sayısı, lezzet savunuyorsa, lezzetleri, ikanlar zekiyle, kalan

आणि देशाच्या कार्यक्रम सोलापूरला तयार झालेला यांच्या किंवा केलं याचा प्रजेक्ट आज ठिकठिकाणी बघायला येतो आणि हे तर सूचना सोलापूर करणे जातोय सोलापूर स्वाशांच्या ज्या इतिहासात एक वेगळा इतिहास केवळ Kesin ki sev ya dişler, onlar da sıcak sıcak soğutucu nerede? Onu soğutucu nerede açtı? Sıvı olduğu zaman soğutucu ya dişlerin olduğu hazır sıcak olan yerde sey, çok önemli soğuk su, soğuk su Asrı, yasrı ve hukuklu. Kanker önce çıtırdı. Bir yaşta çıtırdı. Aile kulağına suç aldı. Aile kulağına suç aldı. Kanker zavir. Kanker de sarayda masraf kuruldu. Bir yaşta çıtırdı.

नव्या साहेब म्हणून या ठिकाणी पालिकेच आहे समोर भूमिका अगत्याने मांडण्याचे काम ते करत असत ते काम काही सोबं नव्हतं त्याऐी महानगरपालिका मला असंच आहे मनसेचे आपण

सोलापूरकरांच्या हिताचं काय आहे या संबंधीची भूमिका सासत्याला त्यांनी महानगरपालिकेमध्ये मानली हा महानगरपालिकेचा इतिहासात हे चांगला हवे आनंद आहे की त्या काळामध्ये वेळेस लिहिले याचा अधिकार सोलापूरच्या आमच्या सरकारी मला दिलेले होते आणि त्या निकाला माझ्याकडनं झाले आणि हे निकाल किती योग्य होते त्यांच्या कामासून त्या ठिकाणी केलेले होते सभागृहा नेता म्हणून

काय साजरी सिद्धशाल मी काय अनेक वर्ष विजय झालं लोकसभेत गेलो राज्यसभेत गेलो हे सगळं ठरलं त्याच वर्ष नगरपालिका महानगरपालिका इतर शासन युजी इत्याच मंत्र येणं कर्तुत्व असेल लोकांच्या असेल त्याच वेळेला लोक अशा प्रकारची भूमिका घेतात आणि ती भूमिका विजया घेतली त्याचं असत नाही आणि त्याचं कारण त्यांनी सेवाभाव एक स्वच्छ साधित्य अशा प्रकारच नगरसेवक म्हणून

Siyasetin tüm önceleriyle yaşadı, tanjörünü çiğnersenin, siyasetin siyaset sözleri, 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 सामाजिक आयुक्त तसं राहील या भागाची भूमिका ही त्यांनी घेतली नीती असते संबंधी होत आणि हे राष्ट्रीय संवेदन सोळा होता त्या काळात घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये सुद्धा रियाचा हा मोठा होत आणि म्हणून एक आम्ही वेगळं व्यक्ती होतो त्यांच्यासाठी आज सोळा होतोय पन्नास वर्ष सोळा त्याला सन्मानित करणार की तातडी हो समाजामध्ये अशा भारताच्या स्वच्छ चारित्रच्या सेवा आणि लोकांची आज गरज आहे आज अशा भागाचे लोक हा वेळात असत आहे देशामध्ये आज अनेक प्रश्न निर्माण झाले आणि अशा काळामध्ये सामाजिक आणि राष्ट्रीय ऐक्य देशामध्ये सजून सचिन हरी नव्या हदीच आज निर्माण करण्याची आज राष्ट्रीय गरज आहे

जो सन्मान आज ज्या ठिकाणी तो सन्मान त्यांचा जरी असता पण यामधून इतरांना एक प्रकारची प्रेरणा मिळते आणि त्याचा उपयोग सामाजिक ऐक्या जस निश्चित होईल पूर्ण पाहिजे आणि म्हणून सगळ्यांच्या गोष्टीनं माझ्या गोष्टीनं वेगळ्यांना अंशकार त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना हे सांगतो की तुम्ही असं करेल जे चालू आहे तेच चालू अधिक ग्रहांनी सुरू करा काही चिंता करू नका चढ विशाळ असतो त्याच्या ही भूमिका घ्यायची असते आणि फुलं न्यायचे असते आणि नेत असताना सामान्य माणूस त्याचं स्वयंस وفي <applause> سفير، <applause> أنت سفير، أنت زعاف، أنت سفير انت سفير انت زعاف يا في وقت السفر، أنت لازم، دون يا